ते सर गादी बसलं होतं आणि त्याचा पाय होता असा, मग ते उतरू लागलं तर जर पाय बसला ते
हा.
डायरेक्ट पाय घालून घेतला.
मोडून गेलं ते.
एवढं जर तसं मोडत असतं तर एवढा आवाजच येत नव्हता बरोबर.
बरं, आता जर माहिती मोडलं काय?
हा? हा? स्वराज इकडे.
स्वराज इकडे बा, बोल.
कसं कसं मोडलं?
व्हिडिओ चालू आहे आजा.
हा, कसं मोडलं?
ते पाय ठेवला होता, ते निष्ठेला.
कसा निष्ठला पाय?
आता दिला होता.
लईच गुणाचे तुम्ही की नाही, असं की नाही, तुम्हाला जरा सुद्धा धिंगाणा करीत नाही.
हा, मग पुढंच मोडून टाकलं ते, जरासं होतं त्यानं पुढंच मोडून टाकलं.
खरं खरं.
जरा
हा स्वराज, किती दंड घ्यावा मला? किती दंड घ्यावा? हा, सांग मला लवकर. हा, किती आणले? 200 रुपये आणले.
200 रुपये आणले.
200 रुपयात होईना गेलं. 200 रुपयात होईना गेलं, सांग काय करावं? हा.
सर, 200 रुपये घेतले आज वरी दाखवा.
त्याने एक लॉक मोडले, त्याचे 200 रुपये दंड भरलाय.
मग सांगा की मग भरलं.
त्या सगळ्या दंडाचे पैसे काय करायचे माहिती? सगळे असे जे दंड जमा झाले, त्या सगळ्या दंडाचे पैसे काय करायचे? तुम्हाला खेळायचं साहित्य आणायचं. कोणी काही मोडा आता, हं? जे मोडलं ते दंडाचे पैसे जमा करायचे.
त्याचं हे आणायचं.
हा.
रवायचं.
खेळायचं साहित्य आणायचं. हा, हे पैसे मी मला वापरणार नाही, तुमच्यासाठीच वापरायचे. आज तुम्ही रोज काहीतरी मोडा.
स्टंप येते, स्टंप देतात ते.
सहा स्टंप येतात.
हा, आणखी?
काय नाही आता त्रास होणार.